नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इथेनॉल उत्पादकांना दिलासा देत इथेनॉलसाठी भारतीय अन्न महामंडळाकडून खरेदी करण्यात येणाऱ्या तांदळाच्या किमतीत घट केली आहे. सध्याच्या प्रति क्विंटल दोन हजार आठशे रुपयांवरून ही किंमत दोन हजार दोनशे पन्नास रुपये निश्चित करत इथेनॉल निर्मितीला पाठबळ दिलंय. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाने भारतीय अन्न महामंडळाला काढलेल्या आदेशात ही माहिती दिली आहे. शासनाकडून उर्वरित हिस्सा मिळाल्यानंतरच वंचित शेतकऱ्यांची पीक विमा जमा करू असे विमा कंपनीकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे शासनाकडे बाकी असलेला कंपनीचा हिस्सा उपलब्ध करून देत वंचित शेतकऱ्यांना तातडीने विमा रक्कम देण्यासाठी कंपनीला बाध्य करावे. राज्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट घेऊन केली आहे. जळगाव जिल्ह्यात रब्बी पिकांची पेरणी पूर्ण झाली आहे. त्यात जिल्ह्यात खरीपानंतर रब्बीतही मक्याची लागवड वाढली असून एक लाख दोन हजार हेक्टरवर पोहोचली आहे. हरभऱ्याची पेरणी जळगावात दरवर्षी एक लाख ते एक लाख दहा हजार हेक्टरपर्यंत असते, परंतु यंदा हरभऱ्यातील क्षेत्र सुमारे अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर एवढेच आहे. तर मक्याच्या क्षेत्राने रब्बीत एक लाख हेक्टरचा आकडा अनेक वर्षानंतर गाठला आहे. राज्यातील शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांना कायदेशीर वारस होण्यास समस्या उद्भवली आहे. कृषी आयुक्तालयाच्याच नियमामुळे ही समस्या तयार झाल्याचे कंपन्यांचे म्हणणे आहे. वैयक्तिक शेतीपेक्षाही गट स्थापन करीत समूह शेती करण्यास केंद्र आणि राज्य शासनाने प्रोत्साहन दिले. त्यासाठी शेतकरी गट, शेतकरी उत्पादक संस्था व शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यास सांगितले जाते. केंद्राने यंदाच्या हंगामासाठी दहा लाख टन साखर निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. केंद्रीय अन्न मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सोमवारी एक्स अकाउंटवरून ही माहिती दिली आहे. देशातील पाच कोटी ऊस उत्पादकांना ऊस बिले वेळेत कारखान्यांना देता यावीत, कारखान्यातील पाच लाख कामगारांना वेळेत वेतन मिळावे या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. देशातील कृषी प्रक्रिया उद्योगाच्या अत्याधुनिकीकरणास प्रोत्साहन देण्यासह निर्यात सुलभता, कर सवलती देण्याची मागणी करत आगामी अर्थसंकल्पात शाश्वत आधार देणारे उपाय केंद्र सरकारने स्थापन करावे अशा अपेक्षा कृषी प्रक्रिया आणि संलग्न उद्योगांमधील उद्योजकांनी व्यक्त केल्या आहेत. केळी दरात सुधारणांचा कल खानदेशात कायम आहे. प्रति क्विंटल कमाल दर एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपयांवरून एक हजार आठशे रुपये दर असे मागील अठरा ते वीस दिवसातील स्थिती आहे. केळीस उठाव आहे, पण आवक मात्र कमीच आहे. मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर बाजार समितीतील दर व लिलाव यानुसार केळीचे दर खानदेशात खेडा किंवा थेट खरेदीत निश्चित केले जातात. बऱ्हाणपूर बाजार समितीत केळी दरात सतत वाढ होताना दिसतेय.
जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत आतापर्यंत एक लाख एकेचाळीस हजार सहाशे बावन्न क्विंटल तुरीची आवक झाली असल्याची माहिती जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य प्रशासक मोहन राठोड यांनी दिली आहे. जालना बाजार समितीत सरासरी सात हजार पाचशे दराने तुरीची विक्री होत असून यावर्षी तुरीचं उत्पादन चांगलं झाल्याने यंदा तुरीचे भाव स्थिरावले असल्याचं दिसून येतंय. पुढील काळात सुद्धा तुरीचे भाव सात हजार ते सात हजार पाचशे पर्यंत स्थिर राहणार असल्याचा अंदाज जालना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकांनी वर्तवलाय. या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.